नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. उद्धव ठाकरेच महाराष्ट्रात महाविकास आघाडीचा चेहरा राहणार, sharad pawar यांचे स्पष्ट संकेत. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याच्या राजकारणात पडद्यामागे प्रचंड घडामोडी घडत आहेत. विधानसभा निवडणुकीत कोण किती जागा लढणार याबाबत महाविकास आघाडी आणि महायुतीत खलबत्त सुरू आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत प्रमुख चेहरा कोण असेल याबाबत ही सत्ताधारी आणि विरोधक यांच्यात खल सुरू झाले आहे. महायुतीचा प्रमुख चेहरा कोण असेल याबाबत महायुतीच्या नेत्यांकडून वेगवेगळे दावे केले जात आहेत. सत्ताधारी भाजप पदाधिकाऱ्यांच्या मते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या निवडणुकीचे प्रमुख चेहरा असावेत. राष्ट्रवादी ajit pawar गटाला ajit pawar तर शिवसेना शिंदे गटाला मुख्यमंत्री eknath shinde हेच महायुतीचा प्रमुख चेहरा असावा. त्यांच्या नेतृत्वात महायुतीने निवडणूक लढावी अशी इच्छा आहे. महायुतीचा प्रमुख चेहरा असेल ते अजून स्पष्ट होणं कठीण असलं तरी माजी केंद्रीय मंत्री sharad pawar यांनी महाविकास आघाडीच्या प्रमुख चेहऱ्याबाबत स्पष्ट संकेत दिले आहेत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्याच नेतृत्वात महाविकास आघाडी आगामी विधानसभा निवडणूक लढणार असल्याचे संकेत sharad pawar यांनी दिले आहेत. आम्हाला राज्यात परिवर्तन आणायचं आहे. uddhav thackeray यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेनेने सोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे, sharad pawar यांनी म्हटलं आहे. जनमानस वेगळा होता. महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसची चार आणि काँग्रेसची केवळ एक लोकसभेची जागा होती. त्या पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणूक झाली. ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांनी निवडणूक लढवली. या निवडणुकीत लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा महाराष्ट्राच्या जनतेने निवडून दिल्या. महाराष्ट्रातील जनतेला परिवर्तन हवे होते असंही sharad pawar यांनी सांगितलं. आता विधानसभा निवडणूक होणार आहे. ठिकठिकाणी सहकारी भेटत आहेत, अंदाज घेत आहे. ठिकठिकाणी हे चित्र दिसत आहे. लोकांना बदल पाहिजे. एखादा दुसरा गंभीर प्रसंग आला तर लोकांची प्रतिक्रिया किती तीव्र असते याचे उदाहरण काल ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे पाहिले. सकाळी सहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत हजारो संख्येने लोक रस्त्यावर येतात, दळणवळण थांबवतात. त्याचा अर्थ लोकांमध्ये खूप अस्वस्थता आहे असंही sharad pawar पुढे बोलताना म्हणाले. ncp, Congress, शिवसेनेने एकत्र निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाय. लोक साथ देतील. लोकांच्या मनात काम करणारे जाणकार त्यांच्यासाठी पक्ष शोधत आहेत. दोन महिने हातात आहेत, त्याचा उपयोग परिवर्तनासाठी करा. शेवटच्या माणसापर्यंत जा, आपली विचारधारा पटवून द्या, अशी सूचना sharad pawar यांनी यावेळी केली आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.